नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कल्याण येथील डीबी चौकात असलेल्या डॉन बॉस्को शाळेच्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. वर्षभरातील विविध उपक्रमामध्ये कौशल्य प्राप्त केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सत्कार निवृत्त मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अरुण देवरे यांच्या हस्ते करण्यात आला. यात शिक्षक आणि विद्यार्थी यांनी विविध वेशभूषा साकारून लेझिम, पोवाडे व बहारदार लावणी नृत्य सादर करून मोठ्या उत्साहात मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक फिलिप मॅथ्यू सर आणि मुख्याध्यापिका सुजा नायर, संयोजिका तेजस्वी हिंदुराव तसेच सर्व पर्यवेक्षिका मॅडम, शिक्षक वर्ग उपस्थित होता. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.